दोन हजार चोवीस ची महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक. दोन हजार चोवीस ला माहीम मतदारसंघातनं मनसेच्या Amit Thackeray यांना तिकीट मिळालं आणि त्यावेळी सदा सरवणकर यांनी माघार घ्यावी यासाठी मनसेच्या नेत्यांनी शिंदेकडे चर्चा देखील केली, परंतु शिंदेच्या सदा सरवणकर यांनी काही माघार घेतली नाही आणि शेवटी अमित ठाकरेंचा पराभव झाला. दुसरीकडे काही दिवसांपूर्वीच दोन ठाकरे बंधू एकाच मंचावर आले आणि त्यानंतर ठाकरेंची ती युती त्या मेळाव्यापुरतीच मर्यादित न राहता पुढे देखील ती तशीच राहणार असं सांगण्यात आलंय. काही दिवसातच मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीत जर हे दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर महायुतीला जड जाणार हे जवळपास निश्चितच आहे. पण यामध्ये सर्वात मोठा फटका बसेल तो म्हणजे शिवसेना शिंदे गटाला. एका अर्थानं शिवसेना शिंदे गटाचं टार्गेट ठेवून एकनाथ शिंदेंना संपवण्यामागचं कारण ते मानलं जात आहे की माहीमच्या त्या जागेसाठी जिथे अमित ठाकरेंना पराभव स्वीकारावा लागला त्या जागेला त्या ठिकाणी जबाबदार जे आहेत एकनाथ शिंदेच्या सदा सरवणकर आणि शिंदेंना जबाबदार धरण्यात आलं होतं. नेमकं यामागे कारण काय होतं आणि खरंच एकनाथ शिंदेंनी त्यावेळी जर राज ठाकरेंशी सूत जमवून घेतलं असतं तर आज राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना एकत्र येण्याची वेळ आलीच नसती, असं का बोललं जात आहे पाहूयात व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtra bhumi. सर्वात आधी आता कालचा जो विजयी मेळावा मुंबईमध्ये साजरा करण्यात आला त्या मेळाव्यामध्ये आपण उद्धव ठाकरेंचं भाषण ऐकलं तर त्या भाषणामध्ये केंद्रस्थानी टीकेचे धनी होते ते म्हणजे एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदेंची पुष्पा पिक्चरच्या नटासोबत केलेली सगळी तुलना असू देत किंवा एक गद्दार जय गुजरात म्हणतो या वाक्यावरून केलेली त्यांची टीका असू दे, सर्व स्तरातून त्यांनी एकनाथ शिंदेवर चांगली टीका केली आणि केंद्रस्थानी एकनाथ शिंदेंना ठेवलं. मुंबई महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्ष हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासमोर सर्वात मोठा प्रतिस्पर्धी असेल हे नक्कीच, परंतु याच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अर्ध्याहून अधिक नगरसेवक एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे गेलेले आपल्याला सध्या पाहायला मिळत आहेत. म्हणून एकनाथ शिंदेंना त्या सगळ्यांचा फायदा होऊ नये म्हणून एकनाथ शिंदेवर सुद्धा टीका करताना ते कुठेही मागे जाताना आपल्याला पाहायला मिळत नाही. तर हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्यामागचं सर्वात मोठं कारण जे मानलं जात आहे ते म्हणजे मुंबई महानगरपालिका. मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये दोन्ही ठाकरेंचा एक विशिष्ट प्रभाव आहे. एकीकडे मनसेचे सुद्धा मागच्या निवडणुकामध्ये सात नगरसेवक निवडून आले होते, ते नंतर उद्धव ठाकरेंकडे गेले होते, परंतु उद्धव ठाकरेंचे सुद्धा नगरसेवक जे आजही त्यांच्यासोबत आहेत त्यांची संख्या जास्त आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघेही मराठी आणि मुंबईच्या मुद्द्यावर तिथल्या मतदारांना स्वतःकडे आकर्षित करू शकतात. अशा वेळी भाजपकडे जाणारा जो हिंदुत्ववादी आणि परप्रांतीय मतदार आहे तोच भाजपचा एक गठ्ठा मतदार असेल, कारण शिंदेकडे वळणारा जो मराठी मतदार आहे तो स्वतःकडे हिंदुत्वाच्या आणि मराठीच्या मुद्द्यावर खेचण्यामध्ये राज ठाकरेंना यश मिळू शकतो. सोबतच उद्धव ठाकरेंची सध्याची भूमिका जी आहे ती देखील राज ठाकरेंच्या साथ म्हणजे राज ठाकरेंच्या सोबतची असल्यामुळे त्यांना जे वोट ट्रान्सफरचा जो प्रकार आहे तो एकनाथ शिंदेचं वोट ट्रान्सफर पुन्हा एकदा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंना होऊ शकतो. म्हणून या अनुषंगाने असं म्हटलं जात आहे की या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दोन्ही ठाकरेंच्या एकत्र येण्यानं मोठा फटका जो आहे तो एकनाथ शिंदे आणि भाजप यांना बसू शकतो. एकनाथ शिंदेंना हा फटका अधिक बसण्याची शक्यता का आहे? कारण एकनाथ शिंदेकडे जे पारंपरिक उत्तर भारतीय, गुजराती, जैन किंवा जो परप्रांतीय मतदार आहे त्यांचं पारंपरिक मतदान हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे तितकंसं पाहायला मिळत नाही. एकनाथ शिंदेचा सुद्धा पारंपरिक मतदार जो आहे तो मुंबईतला मराठी माणूस आहे, परंतु मराठीच्या मुद्द्यावर तो मराठी मतदार जो आहे तो आता शिफ्ट आपल्याला झालेला पाहायला मिळू शकतो, तो म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या सध्याच्या भूमिकेकडे आणि त्यांच्या पक्षाकडे. म्हणून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या वोट पर्सेंटेजमध्ये वाढ झालेली पाहायला मिळू शकते आणि एकनाथ शिंदेचं वोट पर्सेंटेज तिथे कमी झाल्याचं पाहायला मिळू शकतं. वोट शेअरिंग जर पाहायला गेलं तर आजही भाजपचं वोट शेअरिंग तिथे जास्त आहे, कारण त्यांच्याकडे उत्तर प्रांत म्हणजे उत्तर भारतीय मतदार प्लस तिथला काही मराठी मतदार जो पारंपरिकरित्या भाजपला मतदान करतो तो मतदार त्यांच्याकडे आहे. ज्या मतदारसंघामध्ये म्हणजे विधानसभा क्षेत्रामध्ये जे मुंबई महानगरपालिकेच्या अंडर येतात त्या विधानसभा क्षेत्रामध्ये सुद्धा जर आपण पाहिलं जिथे भाजपचे आमदार आहेत त्या भागामध्ये काही ठिकाणी उत्तर भारतीयांची संख्या जास्त पाहायला मिळते, काही ठिकाणी गुजराती मतदारांची संख्या जास्त पाहायला मिळते, तर काही ठिकाणी पारंपरिक मत मराठी मतदार जो भाजपला मतदान करतो. परंतु आपण जर मुंबईत पाहिलं तर मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये एकनाथ शिंदेच्या आमदारांची संख्या आपल्याला तितकीशी पाहायला मिळत नाही, त्यापेक्षा जास्त प्रादुर्भाव किंवा जास्त प्रभाव जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा. तर उद्धव ठाकरेंना जे मिळणारं वोट शेअर आहे त्यामध्ये वाढ होऊ शकते आणि राज ठाकरेंची सोबत असेल तर जे ट्रान्सफर ऑफ वोट्स आहेत तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे कार्यकर्ते जे आहेत ते दोन्ही पातळ्यांवर एकत्र जर लढले तर त्याचा थेट परिणाम जो आहे तो मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांवर सुद्धा होऊ शकतो. एका अर्थानं गेल्या काही दिवसांपासून शिंदे गटाच्या मंत्र्यांवर होणारे आरोप असतील, शिंदेचं जय गुजरात सारखं वक्तव्य असेल, संजय गायकवाडांचं त्यानंतर आलेले वादग्रस्त वक्तव्य असतील, अशा विविध वक्तव्यांमुळे, मंत्र्यांच्या घोटाळ्यामुळे शिंदे गट हा आधीच अडचणीत आहे. परंतु आता ठाकरेंच्या एकत्र येण्यानंतर शिंदे गट अधिक अडचणीत सापडण्याची शक्यता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाहायला मिळते. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं? आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत जर दोन्ही ठाकरे बंधूंनी जी सध्याची युती आहे तीच कायम ठेवली तर त्याचा सर्वात मोठा फटका जो आहे तो भाजपला बसेल की शिंदेंना बसेल? कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद.